नमस्कार शेतकरी बंधूंनो. आता हे तुम्हाला आहे ना, ही जी वाफे दिसतात ना, हे कांद्याचं रोपटं टाकलेलं आहे आणि याला टाकून आता सरासरी जवळपास आपल्याला 20 दिवस झाले आणि त्याच्यामध्ये ना भरपूरसे तण झालेलं आहे. आणि आपण याच्यावर काय केलं, तणनाशक मारलं आहे. तणनाशक म्हणजे याच्यावर रोपट्यावर तणनाशक फवारलं आहे. आणि हे बघा, आता आपल्याला कुठलं तणनाशक घ्यायचं याच्यावर आपण ह्या विषयी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हे बघा, आता आपण याच्यामध्ये ना गोल फवारणी केली. हे बघा, त्याच्यामध्ये ना गोल तणनाशकची फवारणी केली. गोल तणनाशक म्हणजे असं तुम्हाला बाजारामध्ये मिळून जाईल. आणि याला आहे ना एका 15 लिटरच्या टाकीला जास्तीत जास्त 15 मिलीग्रॅम वापरायचं. आणि जास्त जर वापरलं ना, हे बघा आता माझ्याकडून आहे ना जास्तीत जास्त 1-2 ml शिल्लक झालं होतं. हे बघा, असं ढवळे होतात आणि हे ढवळे झालं की काय होत काही नाही त्याने, ती परत त्यांना सुधरून जाईल. त्याच्यामध्ये फक्त आपण काय करायचं, मारते वेळेस जर जमलंच ना त्याच्यामध्ये 19-19 एका टाकीला आहे ना 10-15 एक 20 मिलीग्रॅम टाकून द्यायचं, कारण त्याचं रिझल्ट भरपूरशी मिळते. आणि त्यासाठी आपण काय करायचं, ही जी आपली थोडी थोडी पात खराब झाली ना, ही नष्ट होती ताबडतोब. नंतर दुसरा कोंब तयार झाला की लगेच ती खराब होऊन जाणार आणि बाकीचे नवीन निघणार. आणि आपण त्याच्यासाठी ना गोल जर वापरलं ना, त्याच्यामध्ये कोणतंही वापरायचं नाही. बरेचसे शेतकऱ्या लोकं सांगतात की याच्यामध्ये दुसरं जोडीला वापरा, गॅलेंड वापरा, फॅलेंड वापरा, काहीच नाही वापरायचं. हे बघा, ते हे ना, हे जर नाही वापरलं ना तर याच्यामध्ये लसणाला पण काम करते. हे बघा, आता लसणामध्ये ना कुठे तुम्हाला तण दिसणार नाही. आता हे जे मारलेलं तण होतं ना, हे बघा आता हे जळायला लागलं. तण नव्हतं याच्यामध्ये पण ते जळायला लागलं. हे बघा, म्हणजे 2 दिवसामध्ये लसणाला पण रिझल्ट आला आहे, म्हणजे असं काळून खीर आलं ते. हे बघा, आता याच्यामध्ये पण थोडंसं 1-2 mlचा फरक झाला होता ना, तर ते पण असे थोडे थोडे पानं खराब, हे अशी थोडी थोडी खराब झाली, पण काही नाही, ते दुरुस्त होऊन जातात. त्याच्यामध्ये आपण काय करायचं नंतर आहे ना, सोबत नाही मारलं गेलं 19-19 ते 2-4 दिवसांना का होत नाही, 19-19 फवारणी करून घ्यायचं. त्याची जी बुरशी असते ना कमी होऊन जाते. हे बघा, आता आपण लसूण भरपूरशी लागवड केलेली लसणाची. इकडे पण लसूण लागवड आहे काही, त्याच्यामध्ये बाकीचे काही टमाटे तर ते त्याच्यामध्ये नाही फवारणी केली आपण, टमाटेमध्ये याच्यामध्ये केली, म्हणजे जे निखळ लावलेलं आहे ते. हे बघा, आता तिकडं पण कांद्याचं रोपटं आहे त्या बाजूला, हां त्याचं पण थोडं थोडे पाणी खराब झाली, तर काही होत नाही त्यांना. आपण आहे ना हे जे गोल वापरतो ना, हे गोल आहे ना फक्त एका 15 लिटरच्या टाकीला 15 मिलीच वापरायचं. ते काही लोक म्हणतात 19 वापरा, 18 वापरा, कोणी म्हणतं 20 वापरा, 25 वापरा, ते काही करायचं नाही. फक्त आपण 15 लिटरचा किंवा 16 लिटरचा पंप असतो आपला, त्याला फक्त आपल्याला 15 मिलीग्रॅम वापरायचं. हे बस मित्रो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा. आणि हे ना आपल्याला लसणाला पण काम करते गोल. धन्यवाद.